सावर रे मना भाग-11. कॅफेचं चित्र समोर आलं आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली, पण लगेचच त्याचे एक्सप्रेशन चेंज झाले, कारण आता त्याच्यासमोर, त्याच्या डोळ्यासमोर ती आलेलीच होती, स्वरा. नंदा म्हणाली, पार्थ अरे सांग ना तरी कोणतं सरप्राईज आहे माझ्यासाठी? तू एकटाच हसतोय. आणि मग एकदम शांत झालेला बघून नंदा म्हणाल्या. पार्थ म्हणाला, हां ते सरप्राईज तुला बोलून नाही दाखवून देईलच मी. आता माझं झालेलं आहे. तुझा लाडका आला तर त्याला रूममध्ये पाठवून दे. असं बोलून पार्थने नॅपकिनने तोंड पुसलं आणि पटकन जिने चढत रूममध्ये निघून गेला. नंदा मनातच म्हणाली, याला काय झालं? नंदा त्याच्या पाठमोऱ्या आकृतींकडे पाहत म्हणाल्या. थोड्या वेळाने पार्थला जसं माहिती होतं आपले संदीप महाराज पधारलेले होते आणि हातात टिफिन देखील घेऊन आलेलेच होते. संदीप म्हणाला, अम्मा आज तू जेवण काय भारी बनवलंस ग, एक दिवस मी खूप जाडा होणार आहे. अम्मा नंदा त्याने आवाज देऊन देखील कसल्याच तरी विचारातच होत्या, म्हणून संदीपने पुन्हा आवाज दिला. नंदा म्हणाली, संदीप येथे बस. त्या भानावर येतच त्याला बाजूच्या चेअरवर बस म्हणाल्या. तो देखील अम्माचं काहीतरी सिरियसलीच आहे बोलणं असेल म्हणून बसला. मग सांग आता तुम्ही मुंबईला होतात ना, तेव्हा काही घडलं होतं का? संदीप म्हणाला, अम्मा तुला सांगितलं ना गं, तुझ्या मुलाने माझ्या खाण्याचे इतके हाल केलेत की. तो पुढं काही बोलेल त्याआधीच त्याच्या हातांवर चापट पडली. नंदा म्हणाली, संदीप सरळ आणि खरं उत्तर दे तू, आणि हो ते सरप्राईज काय आहे ते सुद्धा सांग मला. नंदा आठवून म्हणाल्या. संदीप म्हणाला, अम्मा ते सरप्राईज पार्थचं तुला सांगेल आणि तू म्हणशील की तिकडं काही झालं होतं तर मलाही शंका येते, कारण फ्लाईटमध्ये देखील पार्थ विचारतच होता आणि थोडा वेगळाच वाटला गं मला. नंदा म्हणाली, अच्छा मग तू विचारलंस का त्याला? संदीप म्हणाला, नाही, कारण मला माहिती आहे जे काही असेल ना तो कोणालाही कळू देईल ना, विचारल्यावर उत्तर देईलच. नंदा म्हणाली, जा, त्याने तुला रूममध्ये बोलावलेलंच आहे. नंदांनी तो विषय बाजूला ठेवत संदीपला म्हणाली होती. संदीप म्हणाला, हो ना, त्याला चैन पडत नसेल माझ्याशिवाय. असं बोलून तो दात काढत पार्थच्या रूमकडे निघून गेला. दिवस जात होते. इकडं मुंबईमधून कर्नाटक आणि कर्नाटकमधून मुंबई ऑफिशियल काम चालू झालेलेच होते. वर्कर्सना ऑर्डर दिल्या गेलेल्या होत्या. कॉफींचे पॅकेजिंग आता ऑलमोस्ट झालेलेच होते. ड्रीम कॅफेची कॉफी पावडर कंटेनरमध्ये लोड करण्यात आलेलीच होती.
मुंबईच्या मार्केटला देखील ही कॉफी विकली जाणार होती. वडिलांनी केलेली मेहनत आणि पार्थने केलेली इम्प्रूव्हमेंट सगळं काही फळाला आलेलं होतं. छायाने तर अण्णाला सांगितलेलंच होतं की जरी मी छाटणी नाही केली तरी मी पार्थसोबतच लग्न करणार. त्या एका दिवसातच तिला समजलेलंच होतं की ही छाटणीचं काय साधं त्या मळ्यात देखील ती फिरू शकणार नाही. अण्णाही तिच्या या वागण्याला वैतागलेलेच होते. त्यांनाही पार्थने केलेल्या चालीची शंका आलेलीच होती. पण आता जे काही होईल ते होईलच असा विचार करून ते आपल्या दुसऱ्या मुलीच्या लग्नाची तयारी करू लागले होते. पण आता वेळ आली होती नंदा यांना सरप्राईज देण्याची. आता शुभमच्या लग्नाला 5 दिवस झालेलेच होते. त्याआधीच पार्थने मुंबईला जायचे ठरवले आणि उद्याच निघायचं म्हणून त्यांनी ठरवलं. पार्थ म्हणाला, अम्मा उद्या आपल्याला सगळ्यांनाच मुंबईला जायचे आहे. 3 दिवस तेथेच असू आपण. शिवम आणि संदीपही आहेतच आपल्यासोबत. तेव्हा सर्व पॅकिंग करून ठेव. पार्थने त्यांना आधीच कल्पना दिलेलीच होती, त्यामुळं त्याने तसं नंदांना सांगितलेलंच होतं. नंदा म्हणाली, पार्थ तू सरप्राईज देणार म्हणला होतास ना रे? तू मुलगी बघितली आहेस की काय? तसं असेल तर हे खूप मोठं सरप्राईज असेल माझ्यासाठी. नंदा रात्रीच्या जेवणाची तयारी म्हणून डायनिंग टेबलवर भाजी साफ करत म्हणाल्या होत्या. पार्थ म्हणाला, अम्मा तुला त्या दिवशी सांगितलं ना गं मी की जे तुला हवं आहे, जे तुला वाटतं ते सरप्राईज ते नाही आहे म्हणून, तरी तू सारखं सारखं का गं तोच विषय काढतीस? पार्थ चिडत म्हणाला. नंदा म्हणाली, बरं बाबा चिडू नकोस. अरे पण इतके दिवस आपण जातोय तर मग तिकडं कोण बघणार? नंदा काळजीने म्हणाल्या. पार्थ म्हणाला, तू या सर्व गोष्टींची काळजी करू नकोस, मी सगळं बघेलच की. तू फक्त पॅकिंग करून ठेव आणि तुझ्या मेडिसन आठवणीने बॅगमध्ये भर. बोलतच पार्थने त्याचा टेबलवरचा फोन घेतला आणि कोणाला तरी कॉल लावतच जिन्याकडे निघून गेला. पार्थ म्हणाला, हॅलो. मॅनेजर म्हणाला, हां बोला ना सर. पार्थ म्हणाला, उद्या आम्ही येतोय, तर मी सांगितलेली तयारी करून ठेवा. पार्थने मॅनेजर मोहित यांना कॉल केलेलाच होता. मॅनेजर म्हणाला, येस सर, तुम्ही येण्याआधी सर्व डन असेल. पार्थ म्हणाला, त्याने काहीतरी आठवलं आणि मी एका स्टाफला जी पनिशमेंट दिलेली होती ती ते काम करत आहे की नाही? मॅनेजर म्हणाला, सर इतकं का स्वराच्या मागे लागलेले आहेत म्हणून? बरंच आहे म्हणा, तिच्यासाठी तेच काम योग्य आहे असं मनात विचार करत मॅनेजर गालातच हसला. मी काहीतरी विचारलं, समोरून उत्तर आलं नाही म्हणून पार्थने पुन्हा विचारलं. मॅनेजर म्हणाला, हो हो सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं होतच आहे. मॅनेजर आता पटकन म्हणाला. पार्थ म्हणाला, गुड, असं म्हणून त्याने कॉल कट केला. इकडं जेव्हापासून मॅनेजरने स्वराला किचन डिशवॉशचं काम दिलेलं होतं तेव्हापासून ती तेच काम कोणताही कमीपणा न दाखवता करतच होती. या बाबतीत तिने नयनाला देखील सर्व सांगितलेलं होतं.
तिला खूप राग आलेला होता पार्थचा, कारण त्या दिवशी हे सर्व सांगताना स्वरा खूप रडत होती. त्याने कसं तिचं प्रेम इग्नोर करून तिला शिक्षा दिली हे सर्व सांगत असताना नैनाला देखील खूप वाईट वाटत होतं. नैना म्हणाली, मी तुला सांगितलं होतंच ना की त्याच्यात इतके गुंतू नकोस म्हणून, पण तू त्याच्या एका स्वारीला पुढं होप्स समजून पुन्हा त्याच्या विश्वासात रमायला लागलेलीच होती. स्वरा म्हणाली, मी खूप प्रयत्न करते ग नैना त्याला विसरण्याचा. आधी तर फक्त त्याचा आवाज माझ्यासाठी प्रिय होता, पण आता ते समोर आलेले आहेत आणि मी त्याच्यावर कधी इतकं प्रेम करू लागली मला समजलं सुद्धा नाही ग. त्यांनी मला इग्नोर केलं. नैना, तू सांग ना, मी कशी विसरू त्यांना? स्वरा नैनाला मिठी मारून रडत रडत तिला सांगत होती. नैना म्हणाली, शांत हो बाळा, तू जर असंच रडत राहिलीस तर काकांना समजेलच. तुला असं हवं आहे का? तुला माहीत आहे ना तुझी किती काळजीत असतात ते. हा तुझा अवतार बघून ते समजतीलच तू रडली आहेस म्हणून. असं बोलून नैनाने तिला मिठीतून बाजूला केलं. तिने देखील नैनाचं बोलणं ऐकून स्वतःला सावरलेलंच होतं. ती आता भानावर आली होती. तिने ओढणीने डोळे पुसले. स्वरा म्हणाली, हो नैना, मला असं रडून त्रास करून नाही चालणार ग. मला बाबाचं ऑपरेशन करायचं आहे. डॉक्टर बोललेले आहेत ते ऑपरेशनने ठीक होतीलच. त्यांना मला टेन्शन नाही द्यायचं आहे. मी पार्थने दिलेली शिक्षा एक स्टॉप म्हणूनच एक्सेप्ट करून पूर्ण करीलच. असं बोलून ती शांत झाली. नैना म्हणाली, गुड, आता त्याचा विचार करायचाच नाही. तू तुझं काम प्रामाणिकपणे कर, बाकी सगळं ठीकच होईल. नैनाने तिला धीर देत म्हणाला. दोघेही थोडा वेळ गप्पा मारून घरी निघून आल्या. पुढं दिवस जात गेले. स्वरा तिचं काम मनापासून करतच होती. ती आताही डिश वॉशचं काम करत होती. तिच्या सोबतीला अजून 7-8 जण होतीलच. रियाला देखील वाईटच वाटलेलं होतं, पण आपण काहीच करू शकत नाही हे तिला माहीतच होतं. अशोक सरांची कॅफेमध्ये हजेरी कमी झालेलीच होती. कारण होतं अमीर. ते अमीरची खूप काळजी करत होते. जो सर असायचा राहिला तो पुढं तो माणूस म्हणून कसा तयार होईल ही चिंता त्यांना सतावतच असायची. याच काळजीत की काय त्याचा बीपी अचानक लो झालेला होता. त्यामुळे त्यांनी आराम करता यावा यासाठी सगळं कॉलवर मॅनेज मोहितला सगळी जबाबदारी दिलेलीच होती. ते रोज कॉल करून अपडेट घेतच होते. त्यांना अजून तरी स्वराबद्दल माहिती नव्हतं. मॅनेजरने मुद्दामच त्यांना कळू दिलेलं नव्हतं. आज कॅफेमध्ये डेकोरेशनची काही माणसं आलेली होती. पार्थनी अशोक यांच्याशी बोलून घेतलेलंच होतं. त्यांनी देखील तो आईसाठी करत असलेल्या कृतीला खुश होत सपोर्ट केलेलाच होता. स्वरा म्हणाली, रिया आज काय आहे ग? स्वरा जी कस्टमर कमी होतच नुसती सगळं आवरून बाहेर आलेली होती. तिने काही माणसांना नवीन डेकोरेशन करताना बघून रियाला विचारलं, हो ग, उद्या कॅफेचे दुसरे ऑनर मिस्टर पार्थ येणार आहेत ना, त्यांनी खास सरप्राईज पार्टी ठेवलेलीच आहे, पण कोणासाठी ते काही माहिती नाही. रियाने किचनकडे जात उत्तर दिले. पण उद्या पार्थ येणार आहे हे ऐकून ती पुन्हा ते कसं वागला हे आठवू लागलेलीच होती. का मला त्रास होतोय? का मी त्यांना विसरू शकत नाही? नाही, मी आता स्ट्रॉंग राहणार. हो, असू दे, जाऊ दे, त्यांच्याशी मला काही फरक पडणार नाही. हे सगळं मनात बोलत असताना तिचं तिलाच माहीत की स्वतःला समजावत आहे की स्वतःच्या मनाला, असा विचार करत ती मागे वळली. पण कोणाला तरी धडकलेलीच होती. पण लगेच सॉरी बोलत मागेही झालेलीच होती. पण ती व्यक्ती अजून अगदी तिच्या जवळचीच आली. त्या व्यक्तीला बघून स्वराला अजिबात आनंद झालेला नव्हता, उलट ती घाबरलेलीच होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.